नमस्कार माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, CTET Exam, त्यालाच आपण सेंट्रल टीचर इलिजिबिलिटी टेस्ट असं म्हणतो. ती परीक्षा नुकतीच CTET sale म्हणजे सेंट्रल बोर्ड ऑफ सेकंडरी एज्युकेशनकडून आपल्याला त्या ठिकाणी एक नोटीस जारी करण्यात आलेली आहे आणि त्या नोटीसमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की ही परीक्षा 8 फेब्रुवारी 2026 रोजी म्हणजेच रविवार असणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 यासाठी ही परीक्षा होईल आणि त्यासाठीचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया देखील लवकरात लवकर सुरू होईल. तर सर्वांना माझी विनंती अशी असेल की फॉर्म भरायला सुरुवात झाल्यावरती लवकरात लवकर तुमचे फॉर्म भरा, जेणेकरून CET TET सारखं नाही आहे. CETमध्ये वेगळा नियम आहे CETपेक्षा, TETपेक्षा, कारण की त्यामध्ये आपण जर पाहिलं तर CTETचं एखादं सेंटर असेल तर ते सेंटर फुल झाल्यावरती आपल्याला दुसऱ्या सेंटरला जावं लागतं. अशा वेळेस तुमचा जिल्हा वेगळा असल्यावरती तुम्हाला वेगळ्या जिल्ह्यात आणि समजा महाराष्ट्रातील जर जिल्हे संपले तर तुम्हाला दुसऱ्या राज्यात देखील जावं लागतं, याची नोंद घ्या. त्यामुळं लवकरात लवकर फॉर्म भरण्याची प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर सर्वांना ऑल the best. अभ्यास व्यवस्थित करा. सर्वच्या सर्वजण 90+ गुण मिळवून त्या ठिकाणी CET देखील क्वालिफाय करतील. कॅटेगरीचे उमेदवार कॅटेगरीला आवश्यक असणारे जे गुण आहेत तेवढे गुण मिळवून ते देखील क्वालिफाय होतील. सर्वांना all the best. Thank you so much.